Hello family, कशा आहात सगळे? Hope all are doing good. So yes, आज आहे डे 2 इन कोल्हापूर आणि आता सकाळचे 10 वाजले आहेत आणि मी पूर्ण रेडी आहे. सो आज आमचा प्लॅन आहे की आम्हाला ज्योतिबा पन्हाळा जायचं आहे. सो ज्योतिबा पन्हाळा जाण्यासाठी आम्ही आमच्या हॉटेलवाल्याकडनंच कॅब सर्व्हिस घेतली आहे. त्यांची कॅब सर्व्हिस आहे. सो त्यांच्याकडे दोन ऑप्शन्स आहेत कॅबचे. त्यांची कॅब सिस्टम कशी आहे की 8 आवर्स आणि 80 किलोमीटर्सनुसार आहे. जर तुम्ही 8 आवर्ससाठी कॅब घेतात आणि विथिन 80 किलोमीटर्स जर तुमचं डिस्टन्स असेल, ट्रॅव्हल डिस्टन्स, तर त्यांचे चार्जेस तुम्हाला पडतात अराऊंड ₹2500. सो ती कॅब सर्व्हिस आम्ही घेतली कारण ज्योतिबा पन्हाळा जवळच आहे. सो 8 तास तर काही लागणार नाही आहेत. सो आम्ही आता कॅब बुक केली आहे आणि थोड्याच वेळात आमची कॅब येईलच. सो हे आहेत काही लास्ट मोमेंट सीन्स जे माझे प्रत्येक ट्रॅव्हलिंगच्या वेळेस राहतात. पिल्सला पन्हाळा दाखवायचा आहे. पन्हाळा तर आम्ही खूपदा गेलेलो आहेत, कारण आमचा वीकेंड मोस्टली पन्हाळ्यालाच असायचा, कारण आमच्या कॉलेजपासनं पन्हाळा हार्डली 10-15 मिनिट्सच्या अंतरावरच होतं. सो आम्ही काहीही असेल तर टू व्हीलरनी पन्हाळ्याला जायचो. काही सेलिब्रेशन असूया किंवा वीकेंड सेलिब्रेट करायचं असेल तरी आम्ही तिथेच जायचो. तर पन्हाळा हे खूप मेमोरेबल प्लेस आहे माझ्यासाठी. सो आज ती प्लेस मी पिल्सला दाखवणार आहे आणि त्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. शिवाय मला तिथलं पिठलं भाकरी, कांदा भजी हे सुद्धा टेस्ट करायचं आहे. मी मंदिराच्या पसलं थालीपीठ आणि आप्पे टेस्ट केले. सो थोडीफार डिफरंट आहे. थालीपीठ छान होतं, बट कसं आहे ना, त्या सगळ्या गोष्टींशी एक मेमरी जोडलेली आहे, एक आठवणी खूप साऱ्या आहेत की आम्ही अगोदर येऊन ती खायचो. तर आता तिथली टेस्ट मॅटर नाही करत, त्या आठवणी मॅटर करतात आणि ऑटोमॅटिकली तो आयटम, तो पदार्थ टेस्टीच लागतोय. सो येस, पन्हाळ्याच्या पण अशाच काही मेमरीज रिफ्रेश करायच्यात म्हणता येईल. So yes, let's go. So yes, आमची कॅब आलेली आहे आणि आता आम्ही निघालो आहे. छान ऊन पडले बाहेर.
Say hi.
Hi.
So where we are going today?
We are going to explore the world of Kolhapur.
<laughs> You are excited?
I am excited.
<laughs>
उसकी चर्चा अगले ओवर में करेंगे। KL Rahul के लिए रन
हाँ.
इस खिलाड़ी में ये ऐसी लय में, ऐसी रिदम में होते मैच के पूरी नजरें इन्हीं पे बनाए रखना चाहते हैं। 126 बिना नुकसान ये साझेदारी ये बरकरार रहे। 126 नाबाद के राहुल का गुड प्रॉब्लम टू have. जब आपके पास इतनी आपने I suppose क्या कहेंगे।
येस, आता आम्ही पोहोचलो आहेत ज्योतिबाला. ये जो गुलाबी दिख रहा है ना, पूरे मंदिर पे ऐसे गुलाबी गुलाबी रहते हैं. यहाँ पे नीचे भी पूरा गुलाबी गुलाबी दिखेगा आपको, पूरे मंदिर में भी पूरा गुलाबी गुलाबी दिखेगा. 50ला. चलो चलो, लाईन में चलो. आमचं दर्शन करून झालेलं आहे छानपैकी. जास्त काही गर्दी नव्हती, एक 15-20 मिनिटातच दर्शन झालं आहे आमचं. कैसे लगा फिर?
अच्छा लगा. Good, it's good.
अच्छा लगा? Okay, pink pink nice. हाँ, मस्त लग रहा है आपके गोरे गोरे फेस पे पिंक पिंक कलर सूट हो रहा है.
गोरे गोरे मुखड़े पे पीला गुलाबी गुलाबी बिंदी.
<laughs> खरंच खूप छान वाटलं. खूप दिवसानंतर मी आले ते, खूप वर्षानंतर ॲक्च्युली, आणि खूप छान वाटलं. खूप छान दर्शन झालं, निवांत एकदम, जास्त काही गर्दीही नव्हती. ज्योतिबाच्या नावानं.
चांग भलं.
चांग भलं.
केवल 0 रन बनाए थे लेकिन 90 not out.
चला.
KL Rahul
हे उजवीकडे जे स्टॅच्यू दिसतोय हा डुप्लिकेट शिवाजी, शिवा काशीद.
सब देखकर यस, ये ये तो ऑस्ट्रेलिया के किंग है और ऐसे
ओके,
50 रुपये द्या.
दाद देनी होगी, का रोल।
50 रुपीज दो.
ठिकाण दिले.
किल्ल्याला.
हा, आणि लोकवस्ती आता इथं जवळजवळ 70-80% लोकवस्ती आहे. त्याच्यामुळे इथला पन्हाळगड फक्त नावापुरता राहिला आहे. सगळं इथल्या लोकांनी काबीज केलेलं आहे आणि शासनानं. त्यामुळं असा एक ठिकाणी पन्हाळागड नाही आहे. फक्त साईडचा फोटो काढायचे आहेत का तुम्हाला?
नको.
हा, मग खाली तेवढे जाऊन तुम्ही पॉईंट बघून या, तुम्हाला सोडतो.
आता आम्ही आलो आहे पन्हाळ्याला आणि थोडंसं संध्याकाळचे 4 वाजले आहेत. सो म्हटलं थोडं आधी चहा घ्यावा, म्हणजे फिरण्याला थोडीशी तरतरी येईल, म्हणून आम्ही चहा घेतोय. सो चहा पिऊन आम्ही पन्हाळगड थोडंसं एक्सप्लोअर करणार आहे. देखो नीचे से भी रास्ता है. सो आता आपण बघूया तीन दरवाजा. इथे तीन दरवाजा आहे, पण याचं नाव तीन दरवाजा आहे. अगोदर आता आपण ते पाहिलं, तिथे विहीर आहे खालती, एक मजला दोन मजला अशा 2-3 विहीर आहेत.
You can turn and tell. हां, बोल. होय.
या आता ना मस्त इथे ना आम्ही माझ्या मैत्रिणींसोबत आम्ही मस्त यायचो प्रत्येक वीकेंडला. ते खूप छान वाटायचं स्कूटीवरती वगैरे. कितना अच्छा है, किती छान आहे. हे हंडा कुठून घेतला मावशी?
कोल्हापुरात.
कोल्हापुरात.
हा.
कितीला घेतला?
50 रुपये.
अरे वा, किती सुंदर आहे.
होय.
थंड राहत असेल ना त्याच्यामध्ये?
थंड राहतंय. तुम्हाला बर्फ घालू जरा?
नको, बर्फ चाहिए नाही ना, नको, असंच द्या.
मेजरमेंट परफेक्ट आहे.
पन्हाळ्याचेच आहे.
आता आम्ही आलो आहेत नेक्स्ट पॉइंटला, ज्याचं आहे धान्याची कोठी म्हणतात. इथे धान्य साठवून ठेवलं जायचं त्या काळामध्ये. वाह, महाराज के फोटो, ये मूर्तियां है वहाँ पे.
But इतना पूरा ठंडा रहता है.
पत्थर है ना. ये देखो, ये पन्हाळगढ़ में आके पुशअप्स कर रहे हैं. <laughs>
My hands are getting tight, so I'm making them loose.
चलो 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 चलो, लेट होता.
पॉली मार्बलमध्ये आहेत, वॉशेबल आहेत, धुवू शकता, अभिषेक घालू शकता मूर्त्यांना.
अच्छा, फायबर आहे का हे?
हा, फायबर केमिकल.
काय प्राइस आहे याची?
ही 1650 आहे, ही 1350ला आहे.
1650.
यहीं से ले लें.
व्ह्यू बघा किती सुंदर आहे. मस्त फॉग आलेला आहे सगळा. इस पॉइंट पे हम किए थे पूजा का बर्थडे सेलिब्रेट. यहाँ पे कोई भी नहीं था, सिर्फ हम ही 6 लोग थे हमारे बैच के. एंड मस्त सेलिब्रेट किए थे हम पूजा का बर्थडे. अंधार पडला आहे, 6 वाजले संध्याकाळचे आणि इथले सगळे स्पॉट्स आता आमचे कवर झालेले आहेत. आता पेट पूजा, खूप वर्षांची माझी इच्छा होती पिठलं भाकरी आणि भजे खायची इथले. सो आता आम्ही ते खाणार आहोत. आलोय आता आमच्या फेमस अड्ड्यावरती, जिथे मस्त मस्त चमचमीत खायला भेटेल तुम्हाला आणि आम्हाला सुद्धा. सो हे असे पूर्ण ठेले आहेत, गाडे.
मस्त गरमागरम आपल्याला ते सर्व करतात. भाकरी, पिठलं, भरलेलं वांग, दही धपाटे, कांदा भजी, आणखीन खिचडी वगैरे काहीतरी बरंच आहे. सो येस, आता आम्ही ट्राय करतो छान छान. थंडी पण पडलेली आहे आता मस्त, इथे छान थंडी पडली आहे. एक प्लेट मध्ये किती भाकरी येते?
एकच असते एका प्लेटला.
दोन बनवा काकू एक साथच. हे खरडा आहे ना, कोल्हापुरी खरडा. कितना बडा बडा भजा आहे. प्लेट आलेली आहे मस्त भरलेल्या वांग्याची तर्रीदार भाजी, पिठलं, लोणचं, दही, खरडा कोल्हापुरी, कांदा आणि मस्त गरमागरम भाकरी. तो धपाट आणि दही पण आहे जे मी आता ट्राय करतेय.
Hello ma'am. हां मॅम, गुड मॉर्निंग मॅम. हां, ಹೌದಾ ಮ್ಯಾಮ್?
छान आहे, बट पिठलं भाकरी आणि वांग्याची भाजी समोर थोडंसं फिक्कं आहे.
ಮೇಡಮ್, ನನಗೆ ಒಂದು ಸ್ಮಾಲ್ ಹೆಲ್ಪ್.
मस्तपैकी आम्ही पोटभर जेवण केलं आहे आणि आता बॅक टू कोल्हापूर. हां
मग तुम्ही वटी तुम्ही साडीनं खणा नारळानं भरा महालक्ष्मीची,
हां
आणि मग तिला गणपतीला जर नमस्कार जर तुम्ही नाही केला तर तुमचा काहीही उपयोग नाही, तुमचा नमस्कार तिथपर्यंत पोचला जात नाही.
हम्म हम्म साक्ष गेली नाही.
हा, रोज रात्री 12ला साक्ष असते त्यांची की एवढे एवढे भक्त येऊन तुझे दर्शन घेऊन गेले.
हम्म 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 हम्म
त्याने मग तुमचा नमस्कार जर गणपतीला गेलेला असेल तर तुमची साक्षी गेली म्हटलं की तुमचा नमस्कार पोचला, तुमचं मागणं काय असेल ते गेलं.
हम्म
म्हणून ते एवढं चुकवू नका.
हम्म हम्म हम्म.
तुम्ही आता चाललाय महालक्ष्मीला, साक्षी गणपतीला नमस्कार करा.
हो हो. हम्म हम्म. आता आम्ही परत मंदिराकडे आलेलो आहे दर्शन करण्यासाठी. आमच्या कॅबनी आम्हाला इथेच ड्रॉप केलं. सो संध्याकाळ असल्यामुळे खूप गर्दी आहे, सगळे दुकानं लागलेली आहेत.
So yes, back to room. रूमवर आलो आहेत. आता वाजलेत रात्रीचे 10 आणि जेवण वगैरे आमचं झालेलं आहे छानपैकी आणि जेवल्यानंतर चहासुद्धा घेतला आहे. आणि एक सांगू का, इथे चहा खूप छान भेटत आहे. आज सकाळपासनं आम्ही जिथे जिथे चहा ट्राय केला ते खूप छान भेटलेला आम्हाला. इवन या हॉटेलमध्ये सुद्धा खूप छान चहा दिलेला. सो चहा खूप मस्त होता, त्यामुळे आमचं असं मन तृप्त झालेलं आहे, कारण आम्ही दोघंसुद्धा चहाप्रेमी आहोत. सो येस, आजचा दिवस तर खूप छान गेला कोल्हापुरात. देवीचं दर्शन करून मन प्रसन्न झालं. खूप सारी शॉपिंगसुद्धा केली आहे मी तर. मंदिराच्या समोर जे शॉप्स आहेत तिथे ज्वेलरीची आणि बरेच काही रांगोळ्यांची खूप सारी शॉपिंग केली आहे मी. कारण ना इथे ज्या रांगोळ्या भेटतात आपल्याकडे, ती रांगोळी मला तिकडे बँगलोरमध्ये नाही भेटत. तिथली रांगोळी एकदम वेगळी असते, पिठासारखी. सेम आपलं गव्हाचं पीठ असतं ना त्या टाईपमध्ये. मग ते असं दोन बोटांनी सुटतच नाही. ते कलर चाळणीने चाळून टाकायचे म्हटलं तर ते पॉसिबल होतं, पण दोन बोटांनी तर ती पडतच नाही रांगोळी. सो मी नेहमी रांगोळी परळून घेऊन जायचे, बट काही आता मला संपल्या होत्या माझ्या रांगोळ्या. सो इथे मला खूप स्वस्तात भेटल्या, 15 रुपये अर्धा किलो कलर्ड रांगोळी आणि पांढरी 15 रुपये किलो होती. सो बरेच कलर्स घेतले मी रांगोळीचे आणि खूप छान शॉपिंगसुद्धा केली आहे.
सो आजच्या व्लॉगमध्ये होतं इतकंच. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care.